महाराष्ट्र राज्यातील बहुप्रतिष्ठित अशा 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतीच्या आरक्षणाची सोडत आज मुंबई येथे जाहीर झाली. त्या अनुषंगाने वाशीम जिल्ह्यातील देखील 4 नगर परिषद आणि 2 पंचायत समितीचे देखील आरक्षण आता जाहीर झालेलं आहे. आणि जसे हे आरक्षण जाहीर झाले तसं फायनल जे आरक्षणाची जी काही यादी 5 वाजताच्या दरम्यान माध्यमावर झळकली. अनेकांच्या स्वप्नांचं पाणी झालं, अनेकांचे स्वप्न अक्षरशः तुटलं, कारण की बऱ्याचशा मातब्बर नेत्यांनी या निवडणुकांसाठी तयारी केली होती, मात्र आरक्षण कोणत्या प्रवर्गासाठी सुटणार यावरच त्यांचे पुढील राजकीय भवितव्य अवलंबून होते. तर बघूया आपण आता वाशीम नगर परिषद आहे. वाशीम नगर परिषद ही आतापर्यंत खुला प्रवर्गामध्ये होती, मात्र आता ही आता OBC प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण OBC अर्थात महिला किंवा पुरुष OBC प्रवर्गातून वाशीम नगर परिषदेचा नगराध्यक्ष आता बनणार आहे. दुसरी एक नगर परिषद आहे मंगरुळपीर येथील, तर इथे देखील वाशीम सारखंच चित्र आहे. OBC सर्वसाधारण म्हणजेच काय तर मागास प्रवर्गासाठी ही मंगरुळपीर नगर परिषदेची ही सीट आता राखीव असणार आहे. त्यानंतर कारंजा नगर परिषदेमध्ये मात्र आता महिलेसाठी राखीव आहे, मात्र खुल्या प्रवर्गातील महिला या जागेमधून निवडणूक लढू शकणार आहेत. त्यानंतर रिसोडमध्ये देखील खुला सुटलेला आहे, यामध्ये महिला अथवा पुरुष दोन्ही देखील अर्ज करू शकतात. तर रिसोड नगर परिषद ही खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. तर मालेगाव आणि मानोरा नगरपंचायतीमध्ये काय चित्र आहे? मालेगाव नगरपंचायत जी OBC सर्वसाधारणसाठी राखीव आहे, त्यामध्ये महिला किंवा पुरुष दोन्ही देखील अर्ज करू शकतात. आणि मानोरा ची जी नगरपंचायत आहे ती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. तर आता अनेक उमेदवारांना या आरक्षणाच्या सुटण्याची एक ते वाट पाहत होते, प्रतीक्षा त्यांना होती. आता आरक्षणाची फायनल यादी आता माध्यमावर झळकली आहे. काही लोकांना निश्चितच याचा आनंद झालेला आहे, मात्र अनेकांचे स्वप्न अक्षरशः धुळीस मिळालेले आहे, कारण की बऱ्याच वर्षांपासून त्यांनी तयारी केली होती. अनेक दिवसांपासून या नगर परिषदावर आणि नगरपंचायतीवर प्रशासक नेमलेले आहेत, त्यामुळं कधी ह्या निवडणुका होतील याची प्रतीक्षा होती. फायनली आता निवडणूक आयोग लवकरच आपला कार्यक्रम जाहीर करेल. मात्र तुर्तास जे काही आरक्षण इथे जाहीर झालेलं आहे. त्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांच्या राजकीय भवितव्याचा इथे आता हिरमोड झालेला आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, वाशिम नगर परिषद जी आहे ती सुटलेली आहे. सर्वसाधारण ओबीसी, यामध्ये ओबीसी प्रवर्गातून महिला किंवा पुरुष दोन्ही देखील नामांकन अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर मंगरुळपीर जी आहे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर कारंजा नगर परिषद जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी मात्र महिलांसाठी राखीव आहे आणि रिसोड देखील खुला आहे, त्यामध्ये सर्वसाधारण महिला किंवा पुरुष दोन्ही देखील इथे अर्ज करू शकतात. रिसोडमध्ये खुल्यासाठी आरक्षण सुटलेलं आहे. तर मानोरा आणि मालेगाव या दोन नगरपंचायतीमध्ये मालेगावमध्ये सर्वसाधारण ओबीसी तर मानोऱ्यामध्ये महिला ओबीसीसाठी सीट ही राखीव असणार आहे. तर ही होती वाशिम जिल्ह्यातील 4 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या म्हणजेच काय नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची ही माहिती. तर आगामी काही दिवसात निवडणुकांची जे काही वेळापत्रक आहे, जे काही शेड्यूल आहे जाहीर होईल आणि पुन्हा एकदा वाशिम जिल्ह्यातील या सर्वच नगरपरिषदा आणि नगरपंचायत विभागामध्ये राजकारण तापलेलं असेल. या सगळ्या राजकीय वातावरणावर आपली बारीक नजर असणारच आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.